हेच राजकाम बांधकाम पुण्या मिस्त्री
बांधकाम बांधकाम
बांधकामासाठी.
मिस्त्रीच्या अं, खाली रो आम्हाला रोजगार भेटत नाही.
कोणाचे काम हातमजुरी.
तिकडं मजुऱ्या बंद होऊन जाते. आमची फसल, सोयाबीनची फसल केली आणि आम्ही चाल चालले येत असतो इकडं.
चालले येतो.
पोरीचं तोंडी पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायाला पोरगा पुतण्या, ते ते बी जागावर.
नाम बोलून
तिथं दहा वाजता टँकर निघाला तिथून.
एक वाजता ऍक्सिडेंट.
इथून मग आम्ही अकरा वाजता गेलो तिथं.
लोकेशन आहे आमच्या डीबीचं.
साडे दहा साडेदहाच्या अकराच्या दरम्यान गेलो तिथं. मग आम्हाला झोप येऊन गेली. झोप आल्याच्या नंतर आपगे बस तिथून ट्रक
टाकून दिला.
एक वाजता एक वाजता इकड देखून बोल बोल.
टाकून दिला. एक वाजता एक वाजता आपगे ट्रक टाकून दिला. मग जी- मले मले चवीतून उठलो, मग झोपेतून उठलो, पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला.
असं करून राहिलं ते
पोरीचं तोंडी पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायल्या पोरात मायल मायाला पोरगा पुतण्या, ते ते बी जागावरच.
आवाज में बोल, आवाज में बोल, आवाज बोल. नाम बोलीन नाम बोल.
वैभव रितेश पवार, वैभव अं, ऋतिका रितेश पवार, अं, विशाल विनोद पवार, अं, जानकी रितेश पवार, आलेशा विनोद पवार, अं, रोशन शिशांद्र भोसले, अं,
वैभवी.
कधीपासून
अलेशा विनोद पवार, नगेश निर्वती पवार, एवढे कुटुंबात झोपलो.
कधीपासून तुम्ही इथे?
रिलेशा विनोद पवार.
हा, कामगारच आलो कामावर.
अरे आजच आजच आलो
हात मजुरी.
कुठून आले?
अमरावती जिल्ह्याहून.
अमरावती.
हा, आम्ही आहोत तालुका नांदगाव खंडेश्वर.
क- काय कामासाठी? काय कामासाठी?
हेच राजकाम बांधकाम पुण्या मिस्त्री
बांधकाम बांधकाम
बांधकामासाठी.
मिस्त्रीच्या अं, खाली हातमजुरी समजा कंपनी राहो, कुठं काही राहो का, म्हणजे बॅटरीचे कामं राहो, या कामासाठी आम्ही आलो.
कोणाचे काम हातमजुरी.
म्हणजे तिकडं रो आम्हाला रोजगार भेटत नाही. तिकडं मजुऱ्या बंद होऊन जाते. आमची फसल, सोयाबीनची फसल केली आणि आम्ही चाल चालले येत असतो इकडं कमावाले.
चालले येतो.
तिकडं मजुऱ्या नाही भेटत म्हणून इकडे येत. अं, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.